नाही, आलात ना तुम्ही आता, काही हरकत नाही, वेळ झाला.
काय बोलतात, तीन वाजले.
तुम्ही आलात ना आता.
मध्ये देऊ का?
थांब थांब.
पावती घ्या पडून द्या. ऑनलाईन घेतात ना पैसे?
नाही नाही, कॅश.
कॅश जरा पाचशे द्या. झाली? Thank you. Procedure एकदम सोपी म्हणजे ना, पावती पाटली म्हणजे साहेबांना गेली.
फक्त हे की आपले फॉर्म सर साईन करण्यासाठी.
किती लोक आहात बरोबर?
काय म्हणताय?
हा? व्हॉट्सअप ग्रुपला आहे मी.
हा आपल्या फक्त उमेदवार आणि सूचकांचा, जर तुम्हाला काही पाठवायचं असेल तर
नाही, मी मी सोशल नाही.
उमेदवारांचा नंबर फक्त ह्यामध्ये ऍड करायचा. कोण आहेत उमेदवार काय देते.
ॲफिडेविट ओरिजिनल द्यायला पाहिजे का नको ना? झेरॉक्स
त्यांचे फॉर्म.
ओरिजिनल देऊ.
ही.
वाडा शहराच्या अ, यात आपण नामांकन दाखल केलेलं आहे.
पंचायत समिती सदस्य म्हणून काम केलेलं आहे.
मी गेले दोन हजार दोन तीन चार ते सातपर्यंत मी पंचायत समिती सदस्य होती, वाडा पंचायत समिती. आणि सामाजिक कार्यामध्ये माझा सरस म्हणजे पुढे भा सहभाग असतो आहे. मग महिलांवरील अन्याय अत्याचार असो, त्यांचं सर्वांगीण विकास असो, नागरी सुविधा असो, ह्याच्यामध्ये माझा म्हणजे मी त्यांना मदत करतो, सहकार्य करतो आणि ते काम सक्सेसफुल करून मी दाखवते. म्हणजे घेतलेलं काम मी माघारी कधीच ठेवत नाही. तसंच मला ह्या वाडा नगरपंचायतमध्ये जे दोन नंबर वार्डमध्ये जर मला लोकांनी भरभरून निवडून जर दि दिलं तर मी खरोखर त्यांचा सर्वांगीण विकास करेन. म्हणजे ज्या नागरी सुविधा असतील, लाईट, रस्ते, पाणी, महिलांच्या बाबतीत जे काही त्यांच्या अडचणी असतील, त्यांचा रोजगार असेल, तरुणांचा रोजगार असेल किंवा पर्यावरणाचा भाग असेल, तर त्याच्यामध्ये नक्की त्यांना मी साथ देऊन आणि त्यांना सोबत घेऊन मी काम करेन. जे मी एक लोकप्रतिनिधी आहे झालो तर मी लोकांच्या हाताला हात धरून मी आणि त्यांना काम करेन आणि त्यांचं खरोखर विकास घडवून आणेन.